हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम राम राम
हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे हरे. हरे
हरे राम हरे राम राम हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडरीक
श्री ज्ञानदेव
माऊली
ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम
महाराज की जय.
श्री संत मोतीराम
महाराज की जय.
श्री संत अंबाबाई
महाराज की जय.
श्री संत भगवान सब संत की जय.
की जय.
बंद केलं. येथ वरील जे जे करीती तया नाव धर्म ठेविती तेची येर अनुष्ठिती सामान्य सकळ. प्रस्तुत प्रवचनरूपी सेवेसाठी निवडलेली ओवी माऊली महावैष्णव ज्ञानराजांच्या आडवं धरा, म्हणजे युट्यूबवर टाकाय सोपं जाते आडवं. हा, ज्ञानराजांच्या भावार्थ दीपिका किंवा जिला आपण ज्ञानेश्वरी म्हणतो त्या ज्ञानेश्वरीच्या तिसऱ्या अध्यायातली 158वी ओवी आहे.
माऊलींनी या ओवीच्या माध्यमातून कर्माचं महत्व विशद करत असतानाच धर्माची व्याख्या देखील सांगितलेली आहे. मी या वर्षामध्ये हिंगणगाव असो, मोळवणला, कोळवाडीला परवा गेलो, देवकरला मोतीराम महाराजांच्या सप्ताहामध्ये, काल कंदारेवाडीला गेलो, नावंद्याची वाडी, अशा बऱ्याच गावांना फिरतो आणि प्रत्येक गावाला एक वेगळी ओवी घेऊन त्याचा आपण शूटिंग करतो आणि युट्यूबला प्रत्येक प्रवचन मी टाकतो. मागे मला वाटतं 5-6 वर्षापूर्वी आपल्या गावामध्ये एका ओवीवरती बोललो होतो. आता जगन्नाथरावांनी त्याची आठवण सांगितली जी मी अनेक गावांच्या मध्ये सकळ तीर्थांची धुळे जी का माता पितरे तये सेवेशी कीर शरीरे लोण किजे. परवा देवकरच्या सप्ताहामध्ये ज्या ओवीवरती बोललो ती ओवी जवळपास 1 तास 6 मिनिटाचं प्रवचन माझ्या Ramkrishna Badne या युट्यूबवर तुम्ही ऐकलं नसेल तर ऐका. तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची वीरा पूजा केली होय अपारा तोषा लागी. या ओवीवरती मी देवकरला बोललो. त्याच्या पूर्वी 2-3 दिवसांना अगोदर कोळवाडीचा सप्ताह असतो, त्या सप्ताहामध्ये देखील श्रवण भक्तीबद्दल बोललो होतो. तरी अवधान एक वेळे दिजे मग सर्व सुखासी पात्र होईजे, हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका. या ओवीवरती तिथं बोललो. 2 दिवसापूर्वी कंदारेवाडी कंधार तालुक्यामध्ये ज्या ओवीवर बोललो, राहू दे माझ्या जास्त वाढवू नको बेटा आवाज, कोण आहे आता होता तोच आवाज चांगला आहे. देखा नवलतया प्रभूचे अद्भुत प्रेम भक्ताचे, जे सारथ्य पार्थाचे करीतु असे. नावंद्याच्या वाडी नावाचं कंधारमध्ये गाव आहे, तिथं बोललो. पहा पा अनुरागे भजे ते प्रियोत्तमे मानिजे. पत्नीचं महत्व सांगितलं. लोक म्हणले माईवरच बोलावा, बायकोचं काही महत्व नाही का? आणि मग पत्नीचं महत्व सांगितलं, ते देखील युट्यूबवर आहे. अशा तुम्हाला जर सांगत गेलो तर जवळपास 50-50 ओव्यांच्या वरती बोललो. आज वाटलं आपण आनंदवाडी या गावामध्ये प्रस्तुत ओवीवरती बोलावं आणि म्हणून ही ओवी या ठिकाणी निवडलेली आहे. काय ओवी आहे? ओवी आहे येथ वडील जे जे करीती तया नाव धर्म ठेविती येर अनुष्ठिती सामान्य सकळ.
या ओवीचं चिंतन आपल्या समोर मांडण्यापूर्वी की निमित्त ही सेवा आयोजित केलेली आहे, त्या सेवेचा परिहार देणं अत्यंत महत्वाचं आहे. एवढा लहान असल्यापासून ज्या गावामध्ये मी रामायण सांगायला, रामायण वाचायला अंबाजी महाराजांच्या सोबत बऱ्याच वेळेस आलोय, असं भाविक असलेलं आनंदवाडी हे गाव. आणि मी आता आल्याबरोबर जगन्नाथरावांना सांगितलं की या बाजूला जे तळ आहे त्या तळ्यावर आईच्या सोबत मी काम करायला यायचा. त्या आठवणी देखील आजही मनामध्ये जशाच्या तशा आहेत. याच बाजूला ते तळ आहे. आणि तेव्हापासून मध्यंतरी जागराला तर बऱ्याच वेळेस आलो, परंतु मध्यंतरी प्रवचनाला यायचा योग आला होता. त्यानंतर मध्यंतरी काही येणं झालं नाही. आणि या वेळेला आपल्या सप्ताह समितीच्या सगळ्या सदस्यांची विनंती म्हणण्यापेक्षा सूचना होती की सर यावर्षी आपण यावं, आणि मुद्दाम म्हणून नांदेडवरून या प्रवचनासाठी उपस्थित झालेलो आहे. या गावचे सरपंच आमचे मेहुणे नवनाथजी या ठिकाणी नागेशजी या ठिकाणी उपस्थित आहेत. जयश्रीताई ही माझी बहीण आहे, तुम्हाला माहिती असेल. परवा मी त्यांच्या सुपारीच्या कार्यक्रमाला आलेलो होतो. बळीरामजीचं आणि आमचं फार जुनं नातं आनंदवाडीचं आहे, हेही तुम्हाला माहित असेल. तुकारामजींनी आता इथं आणताना जगन्नाथरावांना पाठवलं, त्यांचीही कृतज्ञता व्यक्त करणं महत्वाचं आहे. नवनाथरावांनी वेळेत मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचेही आभार मानणं महत्वाचं आहे. आपल्या सगळ्यांचेच मनपूर्वक मी आभार व्यक्त करतो आणि आपण प्रस्तुत ओवीला चिंतनाला प्रारंभ करूया. मला 1 तासापर्यंत 5 वाजता आपल्याला हे प्रवचन बंद करायचं आहे. 5 पर्यंत मला वेळ दिल्यामुळे तेवढा वेळ तर नक्कीच घ्यावा लागणार आहे. काय सांगितलंय ओवीमध्ये? येथ वडील जे जे करीती तया नाव धर्म ठेवीती. धर्म धर्म म्हणजे काय? कशाला धर्म म्हणायचं? आमच्या साने गुरुजींना विचारलं धर्म म्हणजे काय? साने गुरुजींनी धर्माची व्याख्या सांगितली. रावसाहेबजी काय सांगितली? खरा तो एकची धर्म जगाना, प्रेम अर्पावे खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. जगी जे हीन अतिपतित, जगी जे दीन पद दलित, तया जा कोणी उठवावे जगाला प्रेम अर्पावे खरा तो. काय म्हटले साने गुरुजी? जगाला प्रेम देणं हाच खरा धर्म आहे. आणि या प्रेमावर मी परवा देखा नवलतया प्रभूचे या ओवीवरती जवळपास एका तासापेक्षा जास्त बोललोय. कबीरांनी प्रेमाचं वर्णन सांगितलं. पोथी पडी पडी जगमुवा पंडित भयान कोय, ढाई अक्कर प्रेम का पडा सो पंडित होय. तुम्हाला माहित नाही की प्रेमाविन भजन नाकाविन मोती, अर्थाविन पोती वाचोने काय भाव कडे येरविना कळे खरतरी आवरे, तैसा हरी भावे गावे गीत, शुद्ध करोनी चित्त तुझ भावा आहे देव, तरी हा सुलभ उपाव. तुम्हाला माहित आहे ना की परवा आमच्या गावामध्ये सप्त्यामध्ये अमोल महाराज घुगे अमरावती यांचं कीर्तन झालं. तुम्ही कुणी ऐकायला होतात की नाही की त्यांनी असाच प्रेमावरचा अभंग घेतलेला होता. सुरुवात त्या अभंगाची तुम्हाला आठवते का बघा. त्याची द्रुपद अशी आहे. थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. काय ऐका काय ऐका महिमा आवची बोरे खाय भिल्लकीची, थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तया. आ थोर प्रेमाचा भुकेला. असं प्रेमावर मी त्याच्यात बोललोय. आता प्रेमावर आपल्याला जास्त बोलायचं नाही. पण साने गुरुजींनी धर्माची व्याख्या सांगताना सांगितलं, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे.
बरोबर आहे? पण इथं मात्र माऊलींनी तया नाव धर्म ठेवीती असं म्हटलंय. कशाला धर्म म्हटलंय माऊलींनी? माऊली म्हणता धर्माची दुसरी एक व्याख्या आहे. धर्माची दुसरी काय व्याख्या आहे? धारयती इति धर्म. इथं दोन्ही रामायणाचार्य बसलेले आहेत आणि आमचाही काही परिवार रामायणामध्ये कमी नाही. आमचा छोटा भाऊ योगीराज बदने रामायणामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये, तुमच्या जिल्ह्यात मोठं नाव आहे, माहित असेल तुम्ही कधी शक्ती फिक्तीला ऐकलं असेल. आपला काही रामायणाचा अभ्यास नाही बरं तेवढा. हा योगी तुमच्या सगळ्या हा बरोबरीला आहे. धारयती इति धर्म म्हणजे काय? जो समाजाची धारणा करतो त्याला काय म्हणायचं? धर्म म्हणायचं. धर्माची व्याख्या काय सांगितली? तर समाजाची धारणा ज्याच्याकडनं केली जाते त्याला काय म्हणायचं? धर्म म्हणायचं. म्हणजे समाजामध्ये नीती, नियम, चांगुलपणा ज्या ज्यामुळं निर्माण होतो त्याला काय म्हणायचं? ते नियम जे आपण स्वीकारतो त्याला धर्म असं म्हटलं गेलेलं आहे. मग हे धर्म कोण निर्माण करतं म्हणतात माऊली? ओळीच्या पहिल्याच खंडीमध्ये सांगितलं, येथ वडील जे जे करीती. कोण धर्माची स्थापना करतय? वडील लोक करतात. कोण करतात? वडील. वडील म्हणजे कोण? वडील कुणाला म्हणायचं? आपल्या आईचा मालक, आपल्या आईचा नवरा. एका ओळीवर बोललोय मी, साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. माईचा नवरा म्हणा, मालक म्हणा, वडील म्हणजे पती म्हणा, हजबंड म्हणा, जे काय म्हणायचं ते म्हणा, त्याला काय म्हणतात? वडील. ज्यांच्यामुळं आपला जन्म झाला, आपल्याला हे शरीर प्राप्त झालं, कुणामुळं प्राप्त झालंय? बापामुळेच ना, वडिलामुळेच. मुळात देवानं जरी दिलं असलं तरी मधी आपल्याला जन्मापर्यंत घेऊन जाण्याचं काम कोण करतो? वडील करतो ना. मग येथ वडील जे जे करीती, मग त्या वडिलांनी जे जे केलं त्याला काय म्हणायचं? मग वडिलांना दारू पिली की त्याला काय म्हणायचं?
धर्म म्हणायचं. वडिलांना चोरी केली की त्याला धर्म म्हणायचं. वडिलांना व्याभिचार केला आणि पोरग तसंच पुढे तेच करत निघालं की त्याला धर्म म्हणायचं. वडील म्हणजे कोण? आता याच्यावरच आपल्याला सगळं प्रवचन समाप्त करायचं आहे. वडील वडील म्हणजे कोण? वडिलाचा एक अर्थ आहे आपल्याला जन्म देणारा, शरीर देणारा, आपल्या आईचा पती म्हणजे वडील, हे खरं आहे. पण या ठिकाणी त्या वडिलांच्या मुळे जर समाजामध्ये सद्गुण पेरले जात असतील तर त्या वडिलाला इथे संत साहित्यामध्ये मार्क आहे. कुणाला? त्या वडिलाला. कुणाला? नामदेव महाराजांचे वडील. काय नाव आहे? दामाजी पंत. तुम्हाला माहिती आहे की स्वतः तर पंढरीच्या पांडुरंगाला नैवेद्य खाऊ घातलाच नाही, नुसता दाखवला, पण बाप से बेटा सव्वा शेर तुम्हाला माहिती आहे. पोराला सांगितलं, अरे मी गावाला चाललोय, आपली दररोजची काय आहे? नित्य नियमाची सेवा आहे. पंढरीच्या पांडुरंगाला पूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवायची. बाळा नामदेवा, मी 2-4 दिवस नाही एवढा नैवेद्य दाखवले का? पोरगही तसंच होतो. लेकरानं सांगितलं, म्हणाले बाळा चिंता करू नका, मी देवाला नैवेद्य दाखवतो. दामाजी पंत नुसता नैवेद्य आपल्यासारखा दाखवून येत होते, पण पोरग एवढं त्यांच्या पुढचं निघालं की त्याला वाटलं बाप देवाला खाऊ घालूनच येतंय का काय. आणि नामदेवराव देवाच्या समोर आले आणि देवाला म्हणू लागले, घेऊन आलो नैवेद्याला एक तरी घास घ्या विठ्ठला, घेऊन आलो नैवेद्याला एक तरी घास घ्या विठ्ठला. किंवा तुम्ही प्रत्येक पंक्तीमध्ये वार झाल्यानंतर जो अभंग म्हणतो, कोणता म्हणतो? केशवा माधवा गोविंद गोपाळा, जेवी तू कृपा पांडुरंगा, अच्युता वामन दशरथ नंदना, जेवी तू कृष्ण पांडुरंगा, कृष्ण विष्णू हरी मधुसूदन मुरारी, जेवी तू नरहरी पांडुरंगा, ऐसे ग्लानी करिता विठ्ठल पावला. पुढे काय? नैवेद्य जेविला नाम मग त्या वडिलांच्या म्हणण्यानुसार जो मुलगा, दामाजी पंतांच्या परंपरेनुसार जो मुलगा पुढे गेला, त्यांचं वागणं म्हणजे धर्माची प्रस्थापना करणं आहे. तुम्हाला माहिती आहे माऊलींच्या वडिलांचं नाव काय हो? विठ्ठल पंत. तुम्हाला माहित आहे की त्यांच्या म्हणण्यानुसार माऊली वागले. आता सगळ्यांचे आपल्याला इथं विचार घेता येतील, पण आपल्याकडं वेळ कमी असल्यामुळं सगळं काही घेत बसलं तर आपल्याकडं बराचसा वेळ होण्याची शक्यता नाकारते. तुकाराम महाराजांच्या वडिलाचं नाव काय माहित आहे का? बोलोबा. तशी तर विश्वंभर बाबापासूनची परंपरा तुम्ही सगळ्यांनी कीर्तनात ऐकलेली आहे, पण बोलोबांनी जी काही परंपरा सांगितली वडिलांनी, तीच परंपरा तुकाराम महाराजांनी पुढे चालवली. म्हणून इथं वडील या शब्दाला किंमत संत साहित्यानं दिलेली आहे. नाहीतर वडील जर चोरी करणार असेल तर ते इंगळे महाराज एक दृष्टांत सांगायचे बघा, तुम्हाला सगळ्यांना माहित असेल. एका जांभवाडीमध्ये पोरग जांबाच्या झाडावर चढलं, जांब चोरू लागलं. जांभवाडीचा मालक आला, म्हणला बेट्या थांब, जांब चोरतोस, उतर खाली, तुझी पाट सोलून काढतो. काय म्हणला? उतर खाली, तुझी पाट सोलून काढतो. पाट सोलून काढतो म्हणलं की पोरग थरथर थरथर थर कापायला लागलं, घामाघूम झालं. नंतर ते जांभवाडीचा मालक म्हणला बेट्या थांब, उतर खाली, नाहीतर तुझ्या बापाला सांगतो. बापाला सांगतो म्हणलं की नाकेजी पोरग खुदू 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 हसायला लागलं. जांभवाडीचा मालक म्हणला पाठ सोलून काढतो म्हणलं की थरथर कापालय, घाम यालाय, आणि बापाला सांगतो म्हणलं की हसालय, असं का असेल बाबा? जांभवाडीच्या मालकाने विचारलं, म्हणले होय रे, पाठ फोडून काढतो मग सोडून काढतो म्हणलं की घाबरालास, आणि बापाला सांगतो म्हणलं की हसालास, असं का? म्हणला त्याचं काय काय म्हणला बाबा तेव्हा पलीकडच्या जांबावर जांब तोडाले. पोराला जर बाप जांब तोडायला घेऊन जात असेल, म्हणून संत म्हणाले बीज बोया बबल का आम कहा से पाय, म्हणतात की नाही, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमती. म्हणून म्हणतात पुत्र व्हावा ऐसा काय, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी. पण आता तसं नाही बरं, आता बदललंय, अभंगच बदललाय. काय आता? पुत्र व्हावा ऐसा गुंडा आणि ज्याच्या हाती सगळ्यात पक्षाचा झेंडा. सकाळी घड्याळवाला आलं की म्हणायचा तुमचाच आहे, पंजावाला आलं की आणि कबडवाला आलं की. आता याला धर्म म्हणता येईल का? जांबवाडीमध्ये जांब तोडायला पोराला, दारू प्यायला जर बाप पोराला घेऊन जात असेल तर त्याला वडील म्हणता येत नाही. मला माझ्या वडिलांची अभिमान वाटतो. तुम्हाला माहित असेल, मागे मी त्या ओळीवर सकळ तीर्थांची धुनी बोलायला आलो तेव्हा वडिलांना असं समोर बसवलेलं होतं. आनंदवाडीच्या सगळ्याच गावकऱ्यांना माहित आहे, कारण माझ्या शेतापासूनच तुम्ही किनगावच्या जांब तोडायला गेलेलं जर बाप घेऊन जात असेल तर मला एक सांगा तुम्ही की पोरग चांगलं निघेल का? मी ते सांगत होतो. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमती. आणि म्हणून वडील कुणाला म्हणावा? जो नीती नियमांचं पालन करतो, नीती नियमानुसार जो वागतो त्याला काय म्हणावं? आणि त्याचं आचरण जर पुढची पिढी करत असेल तर त्याला वडील असं म्हटलं गेलेलं आहे. वडिलाचा दुसरा अर्थ आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. वडील म्हणजे बाप एवढा एक अर्थ तुम्हाला मी सांगितला. वडील याचा दुसरा एक अर्थ आपल्याला इथे घेता येतो. कोणता? वडील म्हणजे जे ज्ञानानं, जे अनुभवानं, जे चारित्र्यानं आपल्यापेक्षा वयानं तर असू द्या, वयानं लहान असलं तरी चालतंय, जे श्रेष्ठ आहे त्यांना काय म्हणावं? वडील म्हटलं पाहिजे. तुम्ही प्रतिज्ञा वाचली असेल किंवा आपल्या लेकरांनी म्हणलेली, गुरुजीने म्हणलेली ऐकली असेल. आपल्याकडे दररोज शाळेमध्ये प्रतिज्ञा म्हणतात. त्या प्रतिज्ञेमध्ये एक शब्द येतो. काय येतो? मी माझ्या गुरुजनांचा, पालकांचा आणि वडीलधारी माणसांचा काय ठेवीन? इथंही शब्द आलाय. काय आलाय? वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवीन. इथंही वडील शब्द आलेला आहे. या वडिलाचा अर्थ देखील आपण या ठिकाणी लक्षात घेतला पाहिजे. जे ज्ञानानं, जे अनुभवानं, जे सेवेनं, जे चारित्र्यानं श्रेष्ठ आहेत, ते जरी आपल्याला डायरेक्ट जन्म दिलेले नसले तरी देखील ते आपले कोण आहेत? ते कोण आहेत? अंबाजी महाराज आपले कोण आहेत?
वास्कर महाराज आपले कोण आहे? वडील आहेत. या गावातला एखादा ज्येष्ठ माणूस जर सेवेनं, ज्ञानानं, अनुभवानं, चारित्र्यानं श्रेष्ठ असेल, त्याचं वय किती बी असू द्या, त्याला काय म्हणायचं? वडील म्हणायचं. आपल्या संस्कृतीमध्ये ऋषींना वडील म्हटले. कुणाला? आपले जे ऋषी होऊन गेले की नाही, ते कोण आहेत आपले? वडील आहे. तुम्हाला माहिती आहे, संतांनी सांगितलं, आम्ही वैकुंठवासी, आम्ही वैकुंठवासी, आलो याची कारणासी, आलो याची कारणासी. पुढे काय म्हटलंय? बोलिले जे ऋषी साच भावे वरताया. सगळ्या संतांनी सांगितलं, आमच्यासाठी वडील कोण आहे? आमच्यासाठी वडील जर कोण असतील तर ते कोण आहेत? ऋषी आहेत. आमच्यासाठी वडील कोण आहेत? आमच्यासाठी वडील संत आहेत. म्हणून संत म्हणाले, झाडू संतांचे मार्ग आड राणी बळले जग. ऋषी आपल्यासाठी वडील आहेत, संत आपल्यासाठी वडील आहेत. मी म्हणत नाही, माऊलींची ओवी आहे ज्ञानेश्वरीमध्ये, भाष्यकारा ते वाट पुसतो. आलंय का नाही? भाष्यकार म्हणजे कोण? आद्य शंकराचार्य. कोणाला म्हटलंय? आद्य शंकराचार्य. ही आमच्यासाठी कोण आहेत? हिंदू धर्मियांसाठी वडील आहेत. बघा, वडिलाची व्याख्या केवळ आपल्याला जन्म देणाऱ्या बापापुरती नाहीये. ऋषींना वडील म्हटलंय, संतांना वडील म्हटलेलं आहे. आपल्याकडे कोण कोण आपले महत्वाचे ऋषी आहे ज्यांनी रामायण लिहिलं? कोणते ऋषी? वाल्मिक ऋषी. आता जे रामायण तुम्ही वाचायला ते कुणा लिहिलं? हा, नाथ महाराजांनी. त्या रामायणाचं नाव काय? भावार्थ रामायण. आणखीन एक रामायण फार प्रसिद्ध आहे उत्तर भारतामध्ये, गोस्वामी तुलसीदासांनी लिहिलं, त्याचं नाव रामचरितमानस. त्याच्यावर मी बोललोय. रामप्रभूंच्या जन्माच्या दिवशी मी प्रभू रामचंद्रावरती 2 व्हिडिओ केलेले आहेत. मी 100 व्हिडिओ टाकलेत त्याच्यात. तुम्हाला वेळ मिळेल तसं ऐका, सगळी प्रवचन भाषणं तुम्हाला त्यामध्ये ऐकायला मिळतील. आपल्याकडे ऋषी सांगितले वडील कोण? वाल्मिक ऋषी आहेत, है की नाही? महर्षी व्यास.
व्याचोस्थित जगतम असं म्हटलंय ना, व्यासाचं वशिष्ठ म्हणजे हे जग आहे. ज्यांनी महाभारत लिहिलं.